हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे अयोध्या येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. या दिवशी संपूर्ण अतिग्रे नगरीमध्ये जल्लोष करून एकच नाम जय श्रीराम जय श्रीराम या जयघोषानं परिसर दणाणून गेला. या कार्यक्रमामध्ये लहान मुले, महिला व पुरुष या सर्वांनी भगवे कपडे, टोपी परिधान करून या कार्यक्रमाचं मोठ्या उत्साहात पार पडला. सर्व रामभक्त आणि अतिग्रे नागरिकांनी आपापल्या घरावर भगव्या ध्वजाची गुढी उभी केली व घरासमोर आकर्षक रांगोळी काढली. सकाळी 10 वाजता हनुमान मंदिरमध्ये हरिभक्तपरायण श्री युवा कीर्तनकार विक्रम प्रताप बनकर कनवारकर यांचं कीर्तन संपन्न झालं. 11 वाजल्यापासून हनुमान मंदिरमध्ये दिलेल्या अक्षता घेऊन सर्व महिला, पुरुष, वारकरी हे एकत्र जमले. 12 वाजून 26 मिनिटांनी मुख्य कार्यक्रम अयोध्येत ज्याप्रमाणे होणार आहे त्याप्रमाणे हनुमान मंदिर अतिग्रे येथे अक्षता व फुले वाहिली. सर्वांना लाडू व प्रसाद वाटप करण्यात आला. सायंकाळी 6 नंतर लहान मुले आणि महिलांकडून गावातून पारंपरिक वाद्य व प्रभात लेझिम पथकाचं प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी गावातील सर्वांनी फुलांचा वर्षाव केला व तदनंतर गीत रामायणाचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना समिती अतिग्रे यांचं मोठं योगदान लाभलं. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.